Beed जिल्ह्याला पावसानं चांगलंच झोडपलंय. आष्टी, पाटोदा, शिरूर या भागात ढगफुटी झाली आहे. शेतात पाणी साचल्यामुळे शेताला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. सिंदफणा नदीला पूर आलाय आणि त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. आपण पाहू शकतोय सिंदफणा नदीला पूर आला आणि त्याचाच परिणाम परिसरातील शेती आता पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. बळीराजा संकटात सापडलाय, कारण हातातोंडाशी आलेलं पीक सध्या पाण्याखाली गेलंय.
Beed जिल्ह्यामध्ये मध्यरात्री ढगफुटी झाली. विशेष पाहायला गेलं तर आष्टी, पाटोदा, शिरूर या भागामध्ये ढगफुटीजन्य परिस्थिती पाऊस झाल्यामुळे नदी नाल्यांना महापूर आल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष पाहायला गेलं तर सिंदफणा नदीला पूर आलेला आहे आणि त्याच नदीवरती मी उभा आहे. मध्यरात्री झालेल्या ढगफुटीमुळे संपूर्ण नद्या नाल्यांना जे आहे ते महापूर येताना पाहायला मिळत आहे. हेच पाणी आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शिरल्याचं पाहायला मिळत आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात जे आहे ते नुकसान झालेलं आहे. गेल्या दहा दिवसापासून धुवाधार पाऊस पडत आहे आणि याच पावसाचं पाणी नदीपात्रामध्ये आल्यामुळे शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. विशेष पाहायला गेलं तर पूर्ण जे आहे ते नुकसान झालेलं आहे. आणि आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होताना पाहायला मिळत आहे. मध्यरात्री आष्टी, पाटोदा, शिरूर या डोंगर पट्ट्यामध्ये ढगफुटी झाली आणि याचं पाणी जे आहे ते सिंदफणा नदी पात्रामध्ये आल्यामुळे संपूर्ण नदीला जे आहे ते महापूर आलेला आहे. Saam TV साठी योगेश काशीद, Beed.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.